बंद केलं, बंद करा.
अहो.
आता झालं का बंद?
बंद झालं, बंद.
मी आलो, मला वाटलं फॅनचा आवाज येतोय.
हे काय बोलले आता, आपलं काय नुकसान झालं ते बघा. म्हणलं मला याचं काय माहीत नाही, मी हात नाही लावणार कारण
तुम्ही वरून कनेक्शन बंद केलं होतं ना?
हा, बंद केलेलं, आता चालू करून केलं ना.
अहो, आम्हाला दुपारपासून पाणी नाही ते आम्ही हा?
कनेक्शन बंद केलं, कनेक्शन बंद केलं. आता बघा पाणी बंद झालं.
नाही, नाही, तिकडं आमचं चालू केलं.
आता इथं बघा सिमेंट बिमेंट नाही, इकडे पाणी नाही गेलं.
हा, बंद झालं आता पाणी.
हा, पण ते अहो.
अहो, बंद झालं मान्य आहे, पण तुम्ही कनेक्शन बंद केलं ना प्यायच्या पाण्याचं?
हा. हो.
मग ते चालू करून नव्हतं केलं.
हा.
हा, ओके ओके. ते काय ओपन आहे ना टाकीला जोडायसाठी.
पण अहो कसं आहे थोडंसं आता हे बघा, हे देव माणूस आहे आपल्या हा.
काय काय केलं?
एखादा व्यक्ती हलकट मनाचा असता तर त्यानं अहो इश्यू करायला काय हरकत आहे का हो?
नाही नाही.
तुम्हाला ज्यावेळेस बसायचं ना त्यावेळेसच पाईपलाईन हात लावा, तुम्हाला मी आता सांगतो.
नाही नाही, वरचा कॉक बंद होता.
बरं, आता ह्याला पाणी लागलं काय
वरचा कॉक बंद आहे, मला दोनदा फोन आले का पाणी नाही आम्हाला.
2 मिनिट ऐका. हा, तुमची मिसेस बोलली ना तेव्हा मी घरी आलो, हातपाय धुतला, आंघोळ केली.
हे पडलं काय? हे पडलं?
आता पाणी आलं बघा आता.
नाही नाही, हे काय आहे?
हे लाईटसाठी केलं.
लाईटचा बोर्ड आहे तो.
असं आहे का?
नाही नाही, मगाशीच ताई मला भेटले ना
नाही नाही.
हा, बरोबर आहे रे.
तेव्हा कॉक चालू केला, बंद केला, आता काय नाही झालं.
अहो काय नाही.
नाही नाही, पण या पाण्यामुळे तुमचं नुकसान काय नाही झालं ना?
नाही, काय नाही, काय नाही नाही.
नाही तर सिमेंटचा दगड व्हायचा.
सिमेंटचा नाही, त्याला डबल पाणी सोडायला लावलं म्या.
काय झालं, ते वरचा कॉक आहे ना टाकीला.
हे बेस.
बरं हो, कुंभार दादा सुदाम तिकडे बघा ना एक.
चला. त्यांना भाऊ.
थांबा जरा, थांबा जरा, मला बघू दे.
खूप खूप धन्यवाद माऊली.
नाही नाही, धन्यवाद नाही. रूम भरला, टाकी खाली झाली असती, आणखी पाणी नाही सकाळी.
बरोबर आहे.
हे वरली टाकी खाली झाली असती, तुमच्या रूमला काय नाही पाणी मिळालं असतं, पण वर पाणी नसतं राहिलं ना.
पण जाऊ द्या. आवड माऊली, तुमच्या मंडळी शकुंतला माऊली, एकंदरीत बरं झालं का?
हा? याला लादीला याला हा एक भारी झालं रे. हा केलं काही भारीच होतं माऊली.
क्या बात आहे.
मग
त्यांना उद्या जापा बरं का.
हो, दाखणार ना.
हा, माझं जाऊ ना.
सकाळच्याला पाणी पण
नाही, तुम्ही मगाशी भेटला ना मला, मी आंघोळ करत होतो. हे काय आंघोळ केली आणि नुसतं शर्ट घातलं, ह्या माऊली जपून नाही, चालू आहे, इथूनच बंद केलं.
नाही, आता वरून बंद केलंय. इथंच बंद केलंय ना. हा, नाही तर पाणी.
कसं काय बंद केलं? नाही पण आपलं
अहो, हे असं आहे ना, हा जे बोर्ड,
बरं, नाही नाही, आपलं नुकसान हे झालं का?
नुकसान काही नाही आपलं.
पण हे कसं काय बोललं?
हे टाकीचं पाणी जे होतं ना,
पण आता हे मला काय वाटलं, ही ढपणी पडली का? मला वाटलं असं.
नाही, हे आपण पाडले. हे बोर्ड लावायसाठी केले कनेक्शन. हे लाईटीचं कनेक्शन घेणार आहे ना आपण इथं आतमध्ये.
चालतंय चालतंय, खूप छान.
आपलं नुकसान नाही काय झालं, म्हणून तर मी लगेच पळत आलो, टी शर्ट घातला गडबडीत.
हा बोला. अरे मला कसं आहे?
नाही, हा माणूस ह्याची मिसेस काय म्हणते, चालू करा. चावी माझ्या खिशात होती, मी बाहेर होतो ना, पण त्याला पाठवलं.
हा, तुम्ही मला 9:30 10ला येणार.
पण मी लवकर आलोय आज, आता आलोय जस्ट.
पहिले आंघोळ करणे.
आंघोळ करत होतो तेवढा तुमचा फोन.
नाही, बरं आता मला सांगा, दिसतोय चांगला, तो चांगला दिसतोय पण लोखंड आहे.
हा रे, हा ते मला कळलं, त्याचं मी काय म्हणून तर घेतलं नाही.
हा, नाही घेतलं. बरं ऐका ना, मग आता हे ऐका, मग ह्या पाण्याला जायचा काय पर्याय?
पर्याय मी पाणी काढतो.
नाही, पण तिथे होल नाही केला अजून.
होल केलाय, त्याच्यात आपण हे टाकलंय. बघा, एक मिनिट, लगेच पाणी जाणार. म्हणजे जे पाणी येत होतं ना
गोळा टाकलाय, गोळा, हा गोळा टाकला.
हे काढला ना, हो का, पुरं पाणी जाणार सगळं.
जाऊ द्या खंबळून.
जाणार का?
आयता एका दृष्टीने चांगलं झालं, धुवून निघालं.
हो.
नाही, पण मग ही चुकी कुणाची? त्या कारागिरांनी बंद करायला पाहिजे होतं.
कारागिराने बंद करायला पाहिजे होतं, पण चावी कसं मी कुणाकडे ठेवत नाही ना.
आई चावी तुमच्याकडेच आहे.
हो, हे काय खिशात घेऊन आलो.